नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग सहावा. अनुने विनयला फोन केला. विनय दहा मिनिटात पोहोचतो म्हणाला. तशी अनुने सरप्राईजची मज्जा अजून वाढवण्यासाठी विनयला सांगितलं, अरे एक प्रॉब्लेम झालाय, मी घरी नाहीये, पिहूला मी सोडलंय तिच्या मैत्रिणीकडे, आता काहीच सांगता येणार नाही, घरी आले की बोलू. अर्धवट बोलून अनुने फोन ठेवून दिला आणि दोघी मायलेकी सगळे लाईट बंद करून गुपचूप आत जाऊन बसल्या. विनयला खूप टेन्शन आलं होतं. अनुने अर्धवट सांगितल्यामुळे त्याला जास्तच काळजी वाटत होती. घरात येऊन तो लाईट लावणार इतक्यात फॅन सुरू झाला. विनयच्या डोक्यावर फुलांची उधळण झाली. Congratulations and celebration, surprise. Anu आणि पिहू आतून नाचत गात आल्या. विनय क्षणभर स्तब्ध झाला आणि त्याने भावनाविवश होऊन अनुला मिठीत घेतला. मग पिहू सुद्धा दोघांना येऊन बिलगली. दोघींनी मिळून मस्त घर सजवलं होतं. विनयच्या आवडीच्या साडीत अनु एकदम मस्त दिसत होती. भारीच सरप्राईज दिला तुम्ही दोघींनी. Love you sweetheart. तुझ्या फोन आल्यावर किती घाबरलो होतो मी. जीवाचं पाणी पाणी झालं माझ्या. याचा बदला मी नक्कीच घेणार, पूर्ण वसुली करणार मी. विनय हळूच अनुच्या कानात पुटपुटला. तशी अनु अजूनच सुंदर दिसू लागली. लाजेने तिचे रूप अजूनच खुलत होते. विनय फ्रेश व्हायला आत गेला. बघतो तो काय सुंदरसा शर्ट त्याला दिसला. खूपच आवडला त्याला तो. अहो साहेब, बघताय काय, असे तुमच्यासाठीच तुमच्या लाडक्या बायकोने आणलाय तो. चल आवर पटकन, पिहू वाट बघते, अजून सरप्राईज बाकी आहे. विनयच्या मिठीतून स्वतःला कसं बसं सोडवत अनु बाहेर पळाली. विनय तयार होऊन येईपर्यंत दोघींनी टेबल सजवले. किती रुबाबदार दिसत होता विनय. खरंच अजूनही छान मेंटेन ठेवलं होतं विनयने सुद्धा स्वतःला. दोघांची जोडी अगदी दृष्ट लागण्यासारखी होती. पिहू सुद्धा आज कितीतरी दिवसांनी मम्मी पप्पांना इतकं आनंदात बघत होती. तो चिमुकला जीव सुद्धा अगदी आनंदाने फुलून गेला होता. टेबल सुंदर सजवलेला होता. विनयच्या आवडीचा पायनॅपल केक आतुरतेने वाट बघत होता आणि पिहू सुद्धा. पिहूची गडबड चालूच होती. पप्पा, हा केक मी चॉईस करून आणलाय स्पेशली तुमच्यासाठी. मला चॉकलेट केक आवडतो म्हणून तू नेहमी तुमच्याही बर्थडेला तुम्ही चॉकलेट केकच आणतात, पण टुडे is your day म्हणून आज तुमचा फेवरेट केक. या ना लवकर. तिने पटकन पप्पाचा हात धरून केक कापला आणि मग पप्पाला भरवला. विनयच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आपली चिमुकली कधी इतकी मोठी झाली हे त्याला कळलंच नव्हतं. अणू सुद्धा भरल्या डोळ्यांनी बापलेकीचं प्रेम कॅमेऱ्यामध्ये साठवत होती. सगळ्यांनीच मग एकमेकांना केक भरवला. मस्त फोटो सेशन झालं. आज अनुने मस्त विनयच्या आवडीचा सगळा बेत केला होता. Sweet corn soup, Manchurian, shrikhand, chole, biryani, raita आणि मग पुन्हा डेझर्ट सुद्धा स्पेशल होतं.
अनु जेवण गरम करायला गेली आणि विनय पिहूने आजी आजोबांची आठवण काढत त्यांना व्हिडिओ कॉल केला. पिहू खूपच उत्साहात होती. तिने सगळं सगळं आजी आजोबांना रंगून सांगितलं आणि मग विनयने फोन घेतला. कसे आहात तुम्ही आई बाबा? आज मस्त सरप्राईज दिलं मला दोघी मायलेकींनी. पिहूने सगळं सांगितलंच आहे ना? फारच खुशीत आहेत आज पोर. फोटो पाठवतो तुम्हाला. उद्या आम्ही निघू दुपारी. परवा आहे इंटरव्ह्यू, आशीर्वाद द्या. बिल्डर पंधरा दिवस तरी येणार नाही म्हणाले भाऊजी. येऊन जा मग तुम्ही परत. मी जाईन जेव्हा रजिस्ट्रेशन करायचं तेव्हा. करू का तुमची तिकीट बुक? आम्ही सोमवारी येऊ परत. तुमचेही सोमवारचे काढतो तिकीट. आधी यायचं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही एकटे राहाल म्हणून म्हणालो. वा, मज्जा चालू आहे मग तुमची. आम्ही नाही म्हणून तिथे. आशीर्वाद तर असतातच आईवडिलांच्या मुलांना, मग मुले कसेही वागूत. बघ तुला जमल तर ये, नाही तर बघू आम्ही कसं करायचं ते. आणि फ्लॅट आम्हा दोघांच्या नावावरच घ्यावा लागेल ना, मग आम्हाला इथे राहावंच लागेल. उगीच या जा, खर्च कशाला तुला आमचा. आईच्या खवचट बोलण्याने विनयचा सगळा मूडच गेला. पण अनु आणि पिहू समोर त्याचं न दाखवता तो जेवायला बसला. आई बाबांनी आशीर्वाद सांगितलेत का आपल्याला? आणि फ्लॅटचं काम करूनच येतो म्हणाले ते. तूही बसायचं सोबत जेवायला, आम्ही दोघं मदत करतो तुला, विनय आणि त्याला म्हणाला. मस्त सजलेल्या टेबलवर नवीन डिनर सेट मध्ये गरमागरम सूप आणि मंचुरियनने जेवणाची सुरुवात झाली. विनयने हळूच किचनमध्ये डोकावून मेनू बघून घेतला होता. अनुने इतकं खपून त्याच्या आवडीचं सगळं जेवण बनवलं होतं, त्यामुळे तो खुश होता. गोड पोरगी, इतकी छान बायको आणि सोबत आवडीचं सुग्रास जेवण. आईच्या बोलण्याचा विसर पाडण्यासाठी हे सगळं खूप होतं. पिहू सूप पिण्यात मग्न होती. ही संधी साधून अनुने पटकन विनयला घास भरवला. तिखट मंचुरियन अगदी गोड लागलं विनयला. मग गरमागरम छोले, पुरी आणि श्रीखंड, आहा, सगळ्यांनी मनसोक्त ताव मारला. पप्पाला बोटाने श्रीखंड चाटताना पाहून पिहू हसू लागली. अगं बोटाने चाटायची मज्जाच वेगळी, पण फक्त घरीच हा. विनयने पिहूला सुद्धा बोटाने श्रीखंड चाटवलं आणि तिलाही ते खूप आवडलं. वाव, हे तर खूप यम्मी लागतंय, आता मी सुद्धा असंच खाणार. अनुने दटावलं तसा विनय म्हणाला, पण ही गंमत फक्त तू, मी आणि मम्मा असतानाच करायची बरं का. पप्पा असं श्रीखंड खातो हे कोणाला म्हणजे कोणाला सांगायचं नाही, प्रॉमिस. कोणासमोर फक्त चमच्यानेच खायचं. विनयने पिहूकडून प्रॉमिस घेतलं तसा अनुचा जीव भांड्यात पडला. हो, नाहीतर ही पोरगी अशीच खाईल कोणासमोर आणि पप्पाचंही भांड फोडायला पुढे मागे बघणार नाही. हसत खेळत जेवण झाली आणि मग पिहूच्या रेसिपींनी बनवलेलं स्पेशल फ्रूट आईस्क्रीम आलं. विनयची तर आज खूपच मज्जा झाली होती. लेकीच्या हाताने तिने बनवलेलं फ्रूट आईस्क्रीम खाताना पुन्हा एकदा त्याचं मन भरून आलं.
पप्पाच्या कुशीत पिहू झोपून गेली. अनु सगळं आवरून आली आणि आईबाबांना फोन करणार तर विनयने जाऊ दे, झोपले असतील, मी बोललो मगाशी, तू कामात होतीस म्हणून नाही बोलवलं तुला, असं सांगून तिला थांबवलं. त्यांच्या वागण्यामुळे तिचा इतका छान मूड त्याला घालवायचा नव्हता. अनु डार्लिंग, खरंच आज खूपच खुश केलंस तू. काय सरप्राईज मस्त प्लॅन केलं होतं आणि दिसत किती गोड होतीस. बाहेरची स- घरची सगळी कामं सहज करतेस आणि मलाही खुश ठेवतेस आणि किती सुंदर मेंटेन केलंय तू स्वतःला. खरंच अजूनही तुला असं पाहिलं की कलिजा खलास होतो माझा. विनयने लाजून चूर झालेल्या आपल्या लाडक्या बायकोला मिठीत घेतलं. सकाळी दोघेही लवकर उठले. अनुने घरचं आवरलं आणि विनयने पुन्हा एकदा सगळी डॉक्युमेंट्स चेक केली. अनुच्या आईबाबांचा शुभेच्छा देण्यासाठी फोन आला. लेक जावयाला खूप आशीर्वाद आणि शुभेच्छा देऊन काळजी घ्या असे अनेकदा बजावून त्यांनी फोन ठेवला. निघताना आईबाबांचा आशीर्वाद घ्यावा म्हणून अनुने फोन केला. आई बाबा थोड्या वेळात निघतोय, तुमचा आशीर्वाद पाठीशी असू द्या, आमची काही काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी घ्या, पोहोचलो की फोन करतोच, ताई कुठे आहेत त्यांनाही सांगा. हो ठीक आहे, कीर्ती कामात आहे, इतकंच बोलून आईबाबांनी फोन ठेवून दिला. अनुच्या मनात पुन्हा काहीतरी आलं. आईबाबा अजूनही नाराज वाटतायत, पण आता निघायची वेळ झाली होती. सगळं पुन्हा एकदा चेक करून देवाच्या पाया पडून तिघे निघाले. एअरपोर्टवर पोहोचल्यावर पिहू आनंदाने बागडू लागली. तिघेही खूप आनंदात होते. नाही म्हणायला आईबाबांचे वागणे विनय आणि अनिता दोघांनाही बोचत होते, पण एकमेकांना दुखवायचे नाही म्हणून दोघेही खूप आनंदात असल्याचं भासवत होते. फ्लाईटमध्ये बसल्यावरही पिहूची अखंड बडबड सुरूच होती. लवकरच फ्लाईट पोहोचली. वातावरण अगदी सुखावह होतं. तिघेही सामान घेऊन हॉटेलवर आले. कंपनीने खूप मोठा फाईव्ह स्टार हॉटेल बुक केलं होतं. जणू एखादा राजमहालच. विनयने आणि अनुने आपापल्या आईबाबांना पोहोचल्याचा फोन केला. तिघेही फ्रेश होऊन जेवायला गेले. मस्त बुफे होता. असंख्य पदार्थांची रेलचेल होती अगदी. मनसोक्त जेवून आजूबाजूला चक्कर मारून आले. किती सुंदर गार्डन होतं. स्विमिंग पूलही होता. पिहू मनसोक्त खेळली आणि अनिता विनय सुद्धा एकमेकात रमले. रूमवर जाऊन मस्त बेडवर सगळे पहुडले. पिहूला लगेचच झोप लागली, पण अनु आणि विनय थोडे काळजीत होते. उद्याचं सगळं नीट पार पाडू दे अशी देवाला प्रार्थना करत होते. उद्या सकाळी खरी परीक्षा होती. अनुला तर सारखी भीती वाटत होती. आपण काही चुकीचं बोललं तर, वेळेवर काही वेगळंच घडलं तर? एक ना दोन हजार प्रश्न तिच्या डोक्यात भुंगा घालत होते. क्रमशः. श्रोतेहो, कसा वाटला आजचा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.